हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator या आपल्या मराठमोळ्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लक्षात घ्या, महिला व बालविकास भरती तसेच समाज कल्याण विभाग भरती यांचा जर आपण अभ्यासक्रम आणि परीक्षा पॅटर्न जर बघितला तर त्यामध्ये बरंचसं साम्य दिसून येतं. तर या दोन परीक्षांसाठी आपण एक व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये आपण डेली बेसिसवर जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत त्यावर प्रश्न बघणार आहोत. त्यामुळे आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि डेली सकाळी आठ वाजता येणारे व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आवर्जून बघायचा आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? ऑप्शन आहेत वाघ, सिंह, शेकरू की हरिण. आपल्याला उत्तर येत असेल तर आपण व्हिडिओ पॉज करायचा आणि खाली कमेंट करायचं. तर लक्षात घ्या, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे शेकरू. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? ऑप्शन आहेत बल्लारपूर, तुर्भे, आर्वी की सोलापूर. योग्य उत्तर आहे आर्वी या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे. पुढील प्रश्न, राज्यात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? ऑप्शन आहेत कोल्हापूर, नागपूर, अहमदनगर की चंद्रपूर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, चंद्रपूर या ठिकाणी तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात. आणि तुम्हाला एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगायची, जे आपलं ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड करताना फक्त मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाकायचा आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी फ्री कंटेंट भेटेल, फ्री टेस्ट. यामध्ये जाऊन तुम्ही विद्यार्थी मित्रांनो डेली सामान्य ज्ञान किंवा इतरही टॉपिकवर फ्री टेस्ट देऊ शकतात ऑनलाईन पद्धतीने. तर ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? बेसॉल्ट, अँथ्रासाइट, ग्रेनाइट की सिलिकॉन? योग्य उत्तर आहे बेसॉल्ट या खडकापासून बनलेला आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते? मुंबई, रत्नागिरी, न्हावाशेवा. योग्य उत्तर आहे मुंबई. त्यानंतर पुढील क्वेश्चन, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? ठाणे, बोरिवली, गोंदिया की चंद्रपूर? तर लक्षात घ्या, गोंदिया या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर ते आढळतं गडचिरोली या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते?
ऑप्शन आपण रीड करायचे. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे जायकवाडी. पुढील प्रश्न, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण की खूप साऱ्या परीक्षेत हा प्रश्न ऑलरेडी विचारण्यात आला आहे. तर महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही? तर ते शहर आहे पंढरपूर. त्यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर ते आहे विदर्भ या ठिकाणी. पुढील प्रश्न, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर लक्षात घ्या, सध्या महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? तर महाराष्ट्रात ज्वारी हे पीक सर्वात जास्त होते. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तर महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिक या ठिकाणी भरतो. पुढील प्रश्न, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहिल्यानगर म्हणजेच आधीच अहमदनगर या ठिकाणी सर्वाधिक साखर कारखाने आहेत. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो एक व्हिडिओला लगेचच लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल ते खाली कमेंटमध्ये thank you देखील करू शकता. ही छोटीशी ॲक्टिव्हिटी आम्हाला विद्यार्थी मित्रांनो मोटिवेट करत असते की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर लगेचच विद्यार्थी मित्रांनो एक लाईक करून द्या. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तो देखील आहे अहिल्यानगर. पुढील प्रश्न, मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर, आधीचे औरंगाबाद. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर तो आहे मुंबई शहर. पुढील प्रश्न, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कर्नाळा किल्ला हा रायगड जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्यास ओळखले जाते. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आम्ही आपणाकरिता एक महत्त्वपूर्ण सिरीज घेऊन आलो आहोत. क्वेश्चन बँक म्हणू शकता, टेस्ट सिरीज देखील याला म्हणू शकता. महिला व बालविकास विभाग भरती याच्या संरक्षण अधिकारी, लघुलेखक, परीक्षा अधिकारी, वरिष्ठ लिपिक, संरक्षण अधिकारी, आपण कोणताही पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर त्याचा परीक्षेचा पॅटर्न सेम आहे, परीक्षेत असलेले प्रश्न देखील सेम आहेत. तर लक्षात घ्या, आपल्याकडे संपूर्ण सिलेबसवर आधारित अठरा हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव.
यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता, अंकगणित, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका, फुल लेंथ टेस्ट. लक्षात घ्या, तुम्हाला यामध्ये टेस्ट सबमिट केल्यानंतर तुमचा रँक कळेल. सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट अवेलेबल आहे. चालू घडामोडी लेटेस्ट मंथपर्यंत तुम्हाला अपडेट केल्या जातील. ॲप डाउनलोड करून तुम्ही फ्री कंटेंट विद्यार्थी मित्रांनो बघू शकता आणि त्यानंतर हा कोर्स परचेस करू शकता. त्याच पद्धतीने समाज कल्याण विभागाचा देखील आपल्याकडे कोर्स आहे. याची देखील प्राईस चारशे नव्याण्णव आहेत. Application download करायचं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आपल्याला डाउनलोड करण्यामध्ये कोणतीही अडचण येत असेल तर माझा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायचं आहे. तसंच लक्षात घ्या, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. आणि तुमच्यासाठी आजचा होमवर्क प्रश्न आहे. तर होमवर्क प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? ऑप्शन आहेत कर्नाळा, द्रोणागिरी, अजिंक्यतारा की रायगड. तर या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करायचं आहे. Thank you.